नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आमचं इथं फुटिंगचं ह्याचं काय आहे हे
सेंटरिंगचं काम चालू आहे आणि
सेंटरिंगचं काम. हां, ते काल बघितलेलं त्यांनी, पण आता काय फुटिंग करायची वाटतं.
हा शूटिंग करायची, त्यासाठी त्यांचा नियम आहे, रूल आहे,
हां, तर त्यांनी आता हे असे सळ्या बांधल्यात त्यांच्या, ते जर भरायच्या वेळेस पूजा वगैरे थोडीशी करावी लागते है ना, तर पूजा करायची.
नियमानुसार.
आता सगळे बिगारी आज आलेत आमचे.
एक बिगारी गॅलरीत आहे.
कोणता
तो काय?
हे बघा माल कालवलं. ए ए आणि ह्याची लुडबुड चालू आहे मध्ये. ह्याला याला ह्याच्यात मध्ये बसून ठेवा शिगांमध्ये. आहे रस्ता जायला आहे का बघा, सगळं पॅक करून टाकलं इथून. आता हे भरायचं आहे, ते इथं माल पण कालवलंय खडी आणि ह्याचा खडी मा रेतीचा. हाय रस्ता जायला, कुठून जाणार? तर हे भरायचं एवढं.
सबको डालो एक एक को. आंटी सबका वीडियो बनाओ.
हा
हाँ, नहीं खड़ा भैया खिंचवा ले.
<laughs>
कौन सर ड्राइवर ना आए उनने कही.
हॅलो गाईज,
हॅलो गाईज, आज सगळे नवीन नवीन आलेत. ते पहिलेवाले गुल झालेत. हा जुना आहे बाहुबली, बाहुबली आलाय परत आज. ग्रीन कलरचा बाहुबली आहे. आणि हा आपला ससा खरगोश ये भी आया है. खरगोश मतलब उसका दांत खरगोश जैसा. <laughs> आता हे दादांनी हे केलं, आता बघूया चला पूजापाठ करायचे, बघूया कसे करतायत ते. आता दादा म्हणतात तुम्ही करा, म्हटलं नाही तुम्हीच करा, तुमच्या हातानेच होऊ द्या सगळं उद्घाटन, है ना.
उभा राहा, हा येऊ नको रे टायगर.
मग आम्ही आमची अजून आंघोळ नाहीये, आम्ही रात्रीची आंघोळ करतो. टायगर आलाय बघा, टायगरला घ्या. हा
टायगरला घ्या तू सोबत तुमच्या.
हा जा टायगर. हा थांब पडो, तुम्ही थांबा.
जा कुठं, अरे अटकशील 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 बाबा.
ए थांब थांब थांब, पडशील गटारात. तुम्ही इकडे व्हा ना, त्याला जागा तर द्याल, ते तिथेच उभे राहिलेत.
अगं पण मी कुठं जाऊ?
टाइगर
ए नो नो,
चल बेबी काम इकडे या, इकडे ये, इकडे या.
चल चल, अरे इकडे
ए ए ए इकडे लवकर, पेड्यांचा वास येतो.
ये, इकडे इकडे
ए ए ए हावरिया, हा थांब इथं थांब, तिकडे बघत बस, फक्त तिकडे बघत बस.
इथे इथे इकडे इथे इथे इकडे ये.
जा तिकडे बघ. हा त्याला जागाच फिरायला मिळत नाही, बुलडोजर आहे मोठा तो.
हा असा राहा, असा राहा, असा राहा, असा राहा, असा राहा.
हा अरे बारिश बारिश मत आ. पावसाला पावसाला सकाळपासून काय झालंय काय माहिती, येतोय जातोय पण.
भाऊजी फोन वाजतोय.
कोण आहे?
सायलेंट कर.
चप्पल काढ.
इसको.
नऊ शंभर.
टायगर कसा बघतोय. काय नाही, की पाच मिनिटात जाईल बारिश. बारिशचं काय टेन्शन नाही.
पाच.
अरे वा, टाळ्या. अरे ताली बजाओ भाई.
नारियल फुलता ताली बजाओ.
और अब डालना चालू करो तुम लोग.
अभी डालना चालू करो. हाँ, हो गया पूजा. टायगर बघतोय कधी पेढा खिलवतायत आम्हाला.
ये दिखाओ हरी और मारी का
ले जाएगा ना बोले.
ऐसा पानी मारो एक हाँ हाँ ये तो ये तो से डालो. हाँ हाँ, यही चाहिए, यही चाहिए. पानी मारो और डालते रहो. इधर मार भाई, पानी मार इधर.
अरे हो
गीले है, चल गीला है. तो भाई यार पहले पहले
टायगरला तू
पहिला त्याला तुला कागद काढला कागद.
कागद काढलाय का कागद?
पानी डालते रहो, गिराते रहो.
हा,
ये गाड़ी मारे पर थोड़ी बहुत
पहिला पेढा माझ्या टायगरचा. हा,
ते आनंदाचा क्षण आहे. टायगर भाऊक आहे.
टायगर एक्साइटेड आहे. अरे वा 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 वा, अरे वा, माझ्या गुड्डू बॉयला दिला.
चल जा त्यांना द्या, त्यांना.
हा, चला चला. हे बघा, चालू झाला आता हे आमचं सेंटरिंग भरायचं काम. आता आमच्या कामाला वेग येणार फटाफट, है ना.
हे पहले माल बराबर मिट्टी और फिर पानी पानी मत डालो.
आजपासून खरा कामाला वेग येणार.
पूरा मिट्टी पानी मत डाला तू, पानी मत डालो, उसी में ज्यादा पानी डालो तो
आता हे सगळं जाळी वगैरे विणून झालेली आहे त्यांची, हे ना. काल पण दाखवलं तुम्हाला. तर आज
घेऊन जा ना, डॉक्टर कोण आहे?
आता भरून सगळं होऊन जाणार व्यवस्थित.
खाली खाली जा डायरेक्ट.
आता आज जरा बरं वाटलं. पाऊस आहे पण असू द्या, होऊन जाणार. इथे एक आलं बघा, इथे एक कॉलम आलाय. आता इथून असे नंतर आम्ही इकडून खणणार नाहीये, तिथून फक्त कॉलम उभे करायचे. बाबू इकडे डोळ्यात जाईल शीट. चला, पाऊस पण येतोय, येतोय जातोय येतोय जातोय. पावसाला पण सांगितलंय मध्ये मध्ये जात जा बाबा, थांबत जा. चले बाबुली, पाऊस आला, चला या, चला चला. आला माझा बाळ पण. चला चला, बाळ लय हुशार आहे. चल, लय हुशार, बघा किती हुशार आहे. ये म्हटलं तर घरात यायला मागत नाही, बाहेरच थांब म्हणतो. चल घरात. एक पाऊस येतोय. सुमितला उठू, सुमित चाल नाही घरात. तर बघ उठला. चल खाली बस, खाली बस, वर नाही, वर नाही, खाली बसा बसा.
मित्रांनो हे बघा, वाजलेत रात्रीचे आता सव्वा अकरा आणि आमचं अंथरूण झालंय टाकून. टायगरचं अंथरूण बघा, इथं माझा टायगर झोपतो त्याच्या मॅटवरती, इथं माझा सुमित झोपणार त्याच्या बाजूला, आणि इथे टायगरच्या बाजूला मी. आम्ही दोघं पण टायगरच्या बाजूला आणि टायगर मधोमध. पण हा टायगर एवढा हरामी आहे ना, त्याला इथं झोपवत नाही. आता हा आम्हाला झोपू देणार, वाट बघणार आणि नंतर ना त्याला आता पट्ट्या त्याचा काढणार, पट्ट्याला बांधून नाही ठेवत. मग तो येणार आणि इथं झोपणार बरं का, इथं पायथ्याशी येऊन झोपणार. हां, आता हे सगळं पसारा काढायला लागेल बाहेर, हे काढणार, हे बारदान काढणार, मग तो इथं झोपणार. इथं त्याला गार वाटतं, त्याला इथंच झोपवंसं वाटतं, तिथं झोपतच नाही मॅट खाली, अंगाखाली काहीच नको म्हणतो. दोन दोन पंखे चालू आहेत हे बघा, तरी पण पोराला इथं नको. जागो जागो जागो, सुबह हो गई, जल्दी से ले लो टूथपेस्ट, ठंडी हो गई. टाइगर बोले भौ भौ भौ, हमारे दांत घिसो मम्मा, अभी हमारे दांत घिसेंगे. टुंग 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 टुंग. हे बघ, हे थांब, जीभ नको हे करू, थांब, गिळायचं नाही टायगर. टायगरचा दात बघा, थांब थांब, बघ असं केलं ना की असं असं चाटत राहतो. थांब, व्यवस्थित दात घासायचे. थांब थांब जरा, रुक जाओ रुक जाओ सब लोग. थांब टायगर. सुमितचा ब्रश घेतलाय, टायगरचा ब्रश कुठं भेटत नाही, सुमितचा ब्रश घेतलाय, पण आता तो टायगरलाच ठेवणार आणि स्मूथ आहे ना म्हणून. थांब रे, किती घाण झालं बघ, हे बघ, हे बघ, हा सुळा बघ रे समीर, हा बघ,
हळू घास. धुवू ना तो ब्रश परत धु, आता त्याच्यावरच नको कॉलगेट घेऊ.
हळूच घासते,
घेऊन जायला लागेल.
किती हळू ग माझं बाळ ते घासते ग. हे बघा, हे बघा, थांब, हे हे दात आहे ना, हा दात लय खराब झाला. मला दात टोचताय ना बाबल्या, दात घासायला नको, तोंड धुवायला नको, घाणेरड्या. हे सुळे बघ इकडून, हे बघ, हे बघ, हा <laughs> हे कशी घाण निघते सगळी. थांब, अरे ही कॉलगेट आहे अजून त्याच्यात. थांब, असं थांब, असं थांब, असं थांब, तर असं थांब, नाही तर सगळ्यात दातच पाडून टाकील अख्खे तुझे घशात घालून टाक. थांब, दात नाही घासायचे, दात नाही घासायचे, ई वाले दात घासाव, ई वाले दात घासायचे. थांब, ई वाले, ई वाले, ई टायगरचे ई वाले दात. हा हा, आता हा दात आहे ना, हा ह्याचे जरा काढू दे, थांब.
जाऊ दे, बस झाली आता दाताची. टायगरचे तोंड धुवून घेते आता. हे बघ तोंड धुवून घे, थांब जरा. हे बघ, हे असं गाल वर करून ना व्यवस्थित है ना. पाणी पिती. आता मला इकडचा गाल धुता नाही येणार बाबल्याचा, कारण मी लेफ्टी आहे, मला राईट साईडची नाही येणार धुता. थांब जरा, नक लागल. थांबा.
त्याला पाय बी पुसून त्याला डायरेक्ट झोपू देतो, रात्रभर झोपला नाही.
हा हा इकडे इकडे जायचं नाही अजून, तोंड धुवायचंय. तोंडाचे जरा दाताचे आवाज, ए दाताचा आवाज आपल्या फ्रेंड्सला दाखव, सगळे दात दाखव. बघा आमचे टायगरचे दात. अरे बाबा साहेब दिलं रे बाबा साहेब. सगळी केशा निघाली. आणि मॅक्सीला तोंड पुसायला यायचं नाही. थांब रे, तुला थांब कळतं का रे सांगितलेलं एका शब्दात? हा पांगळा मिशा. चलो मम्मा मम्मा ममाच बॉय ममाच बॉय ममाच बॉय. चला जा. ए ए ए ए ए ए चल चल चल, सोडणार नाही. चल,
ये काय पडतंय वरतून?
लगेच पळतोय, लगेच पळतो शाणा. चल बस इथं. मित्रांनो हा बघा टायगर असा करतो, पल्लून जातो पल्लून. खाली बस, खाली बस. सीट आयसे सीट, टाकू बेबी सीट. हा दादा तू पण ये रे. हा दादा तू बघू वास, बघू वास येतो का तोंडाचा? नाही येत ना. गुड्डू बॉय आहे ना माझी. माझ्या बाबूने मला पप्पू देतो. रिटर्न पप्पी परत. गोड आहे गोड. बघू तुझी गोड आहे का? बघू इकडे ये. आता झालेलं आहे टायगरची गुड मॉर्निंग. आणि अशा रीतीने टायगरचे आज दात मी मस्त स्वच्छ ब्रशनी घासले एकदम चकाचक, आणि त्यामुळे टायगरला पण थोडंसं फ्रेश वाटलंय, माउथ फ्रेश झालेलं आहे त्याचा. तर टायगर माझा आता इथे झोपणार आहे. बघायचं आहे कसं झोपल. बाबुली इकडे झोप, चला. <laughs> बाबुडीला वाटतं नुसतं बाहेरच जायचं. इकडे इकडे नाही नाही बाहेर नाही. हे समीर याला वरड, याला वरड वरड.
पंखा तर लाव.
आता हा माझा ऐकणार नाही,
ए ए चल.
रस्त्यातच झोपला आता. जाऊ दे चला, रस्त्यात तर रस्त्यात.